सर जी नमस्कार, आपला परिचय द्यायचा आहे, अनम्यूट करा. नमस्कार Sir.
Hello sir.
Yes, आपला परिचय द्या.
नमस्कार सर. हॅलो.
हा परिचय द्या आपला.
सर, कृष्णा चव्हाण.
येस, कुठून आहेत?
मी नांदडी, अंबाजोगाई तालुका.
ओके, आणि कधीपासून या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन आहात?
दीड महिना झाला सर.
दीड महिना झालं. ओके, दीड महिन्यापासून दररोज सकस संतुलित आहार घेता का?
हा. हो.
ओके, काय चॅलेंजेस घेऊन आला होता दीड महिन्यापूर्वी या फॅमिली सोबत?
वाढलेलं वजन.
ओके, वाढलेल्या वजनाबरोबर अजून काही त्रास होता का?
त्रास, पचनक्रिया बरोबर होत नव्हती.
ओके, अजून?
हम्म. काही नाही, त्रास म्हणजे असा अंगदुखी ही चालूच होती.
ओके, म्हणजे आळस, थकवा आणि अंगदुखी, पचनक्रिया व्यवस्थित नव्हती.
हा, आळस ती.
तर मग आता दीड महिन्यामध्ये काय बेनिफिट मिळाला या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाल्यापासून सर?
हम्म. दीड महिन्यापासून सर पचनक्रिया बी चांगली झाली.
ओके,
हम्म.
आणि वजन किती कमी झालंय?
पुन्हा वजन आठ किलो कमी झालं सर.
दीड महिन्यात आठ केजी फॅट लॉस झालाय.
हा सर.
क्या बात आहे, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. बाय बॅकग्राऊंड काय करता श्रीकृष्ण सर?
मी ड्रायव्हर आहे सर.
ड्रायव्हर आहेत आपण. येस येस येस, नक्कीच.
हम्म.
आणि आपले great coach?
Meera Bhagwat Jadhav आणि Datta Tekale, Nagesh Awtade sir.
Yes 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 Meera Meera madam आणि भागवत सर यांचं मार्गदर्शन, दत्ता टेकाळे सर आणि नागेश सर यांचं मार्गदर्शन घेतलं आपण आणि दीड महिन्यामध्ये आठ केजी फॅट लॉस झालाय आपला सर. याच्या अगोदर वजन कमी करण्यासाठी काय प्रयत्न करत होते का सर आपण?
हा. काही का बाहेर पळायला जायचं हे पण काही वजन कमी होत नव्हतं, वजन उलट वाढत होतं.
वाढत होतं पण कमी होत नव्हतं.
कमी नव्हतं होत.
ओके, मग आता ह्या दीड महिन्यात आठ केजी फॅट लॉस झाल्यावर कसं वाटतंय आपल्याला?
चांगलं वाटतंय सर आता, नंबर एक.
येस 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 आणि त्याबरोबरच आपला पचनक्रियेचा प्रॉब्लेम आता पूर्णपणे सॉल्व्ह झालाय.
हळूहळू सॉल्व्ह व्हायला सर सगळं.
येस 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 पचनक्रियाचा प्रॉब्लेम पण त्यांचा सॉल्व्ह व्हायला लागलाय. सुंदर, अमेझिंग असा बदल झालाय सर.
हम्म, पोट साफच होत नव्हतं सर.
कशामुळे हा बदल झालाय असं वाटतं बरं?
हम्म. सखोल संतुलित आहार, एनर्जी ड्रिंक
ओके,
आणि व्यायाम.
व्यायाम.
हा.
येस, नक्कीच. सकस संतुलित आहार, एनर्जी ड्रिंक, व्यायाम डेली बेसिस वरती करतायत सर आणि त्यांच्या कोचचं गायडन्स पण हंड्रेड पर्सेंट घेत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये हा बदल झालेला आहे. दीड महिन्यात आठ केजी फॅट लॉस आणि त्याबरोबर त्यांचा पचनक्रियेचा त्रास कमी झालाय, त्यांचा आळस कमी झालाय, शरीरात ऊर्जा वाढली. पहिल्या दिवशी किती वेळ वर्कआउट केला होता सर?
पहिल्या दिवशी पंधरा वीस मिनिट केलता सर.
ओके, आणि आज आज किती केला?
आज कंटिन्यू करतो सर.
एक तास पूर्ण होतो?
हो, पूर्ण एक तास करतो.
यस, नक्कीच सर, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि या ठिकाणी डिस्क्लेमर देईल, कृष्णा चव्हाण सरांचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होतो होऊ शकतो. त्यांनी जगातील नंबर वन सकस संतुलित आहाराचं ऐंशी टक्के नियोजन केलं, वीस टक्के व्यायाम केला आणि हंड्रेड पर्सेंट कोचचं गायडन्स घेतला आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये दीड महिन्यात आठ के जी फॅट लॉस झालेला आहे. तर नक्की सर, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा सरांचा वैयक्तिक बदल आहे. धन्यवाद सर, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल आणि आपल्याशी बोलून खूप छान वाटलं.
ठीक आहे, ठीक.
येस, खूप जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन. ओके, तो हम करने वाले हैं अभी चाय पे चर्चा. कितने लोगों को चाय पे चर्चा करना अच्छा लगेगा? चाय पे चर्चा, चाय के बेनिफिट्स क्या है और चाय के साइड इफेक्ट्स क्या है, इसके बारे में हम चर्चा करेंगे. हम मैं अकेला नहीं करूंगा, हम सब लोग मिलके करेंगे आज चर्चा उसके ऊपर, चाय पे स्पेशल चर्चा करेंगे. ओके, तो कॉल लीव नहीं करने का, क्योंकि आज स्पेशल ही हम चाय पे चर्चा करने वाले हैं, क्योंकि चाय हमारे लिए अच्छा है या बुरा है उसका हम लास्ट में कंक्लूजन निकालेंगे निकालेंगे ओके, नए लोग भी इसमें पार्टिसिपेट होना है जो अभी तक उन्होंने एनर्जी ड्रिंक नहीं लिया, मगर आप डेली अपना जो है उस हिसाब से आप ज्वाइन हुए हैं और आपको कुछ बदलाव चाहिए और आप इस फैमिली के साथ जुड़े हैं, तो हम करने वाले हैं.